मित्रांनो, ॲटिट्यूड म्हणजे दृष्टिकोन. ही एक अशी गोष्ट आहे जी तुम्हाला इतर लोकांपेक्षा वेगळं बनवते. सिंह हा काही जंगलातील सर्वात उंच प्राणी नाही किंवा सर्वात शक्तिशाली सुद्धा नाहीये, तरी सुद्धा सिंहाला जंगलाचा राजा मानले जाते. याचे कारण आहे त्याचा दृष्टिकोन. त्याचप्रमाणे गरुडाला सुद्धा पक्षाचा राजा म्हणतात, कारण तेच दृष्टिकोन. तुम्ही जर तुमच्या या दृष्टिकोनावर प्रभुत्व मिळवलं तर लोक तुमच्यासाठी वेडे होतील, यात काही शंका नाहीये. आजचा व्हिडिओ याच विषयावर आधारित आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सात असे जबरदस्त दृष्टिकोन सांगणार आहे ज्यांना जर तुम्ही स्वतःमध्ये विकसित करून घेतलं तर नक्कीच लोक तुमच्या प्रेमात पडतील, तुमच्याकडे सहज आकर्षित होतील. तर चला मित्रांनो, सुरू करूया. नंबर एक, जास्त संवेदनशील बनू नका. मित्रांनो, या जगात दोन प्रकारचे लोक असतात. पहिले, जे कोणालाही न घाबरता पूर्ण आत्मविश्वासाने बोलू शकतात, अशा लोकांना नकाराची अजिबात भीती वाटत नाही. आणि दुसरे ते ज्यांना लोकांबरोबर बोलायला, खास करून अपोजिट साईडच्या व्यक्तीशी बोलायला संकोच वाटतो, हा विचार करून की समोरचा व्यक्ती माझी चेष्टा करेल किंवा मला नकार देईल. तुम्ही मला सांगा, या दोन पैकी कोणाचा दृष्टिकोन जास्त मजबूत असेल? साहजिकच पहिली व्यक्ती, जो जास्त संवेदनशील नाही, ज्याला या गोष्टीने काही फरक पडत नाही की समोरचा माझ्याबद्दल काय विचार करत असेल, जो एकदम बिनधास्त आहे, ज्याला कोणाशी बोलायचं असेल तर तो न घाबरता निसंकोचपणे बोलतो. तुम्हाला सुद्धा लोकांच्या आवडते व्हायचे असेल किंवा लोकांना आकर्षित करायचे असेल तर तुम्हाला असंवेदनशील व्हावे लागेल. म्हणजे समोरच्याला तुम्ही आवडता किंवा नाही याने तुम्हाला काही फरक नाही पडला पाहिजे. एका वाक्यात सांगायचं तर नाही सन्मानाचा मोह, नाही अपमानाची भीती, हा दृष्टिकोन तुम्हाला स्वतःमध्ये विकसित करावा लागेल. नंबर दोन, स्वतःची किंमत करायला शिका. मित्रांनो, तुम्ही जर स्वतःची किंमत करणार नाही, स्वतःवर प्रेम करणार नाही, स्वतःच्या वेळेची किंमत करणार नाही, तर मग हे जग तुमची किंमत कशी करेल? एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, ज्या क्षणापासून तुम्ही स्वतःला किंमत द्यायला सुरुवात करता त्या क्षणापासून जग तुम्हाला किंमत द्यायला सुरुवात करेल. सर्वांचे आवडते व्यक्ती बनण्याकरता तुम्ही कितीही टिप्स आणि ट्रिक्स वापरल्या तरी ही एक गोष्ट जर तुमच्यात नसेल, तुम्ही लोकांचे आवडते होणार नाही. जर तुमच्या आयुष्यात कोणतेही ध्येय नसेल, तुम्ही टाइमपास करत असाल, तुम्ही स्वतःच्या वेळेची कदर करत नसाल, तुम्ही सतत लोकांसाठी उपलब्ध असाल, एकूण काय तर तुम्ही स्वतःवर काम करत नसाल, तुमचे ध्येय गाठण्यासाठी कष्ट घेत नसाल, तर तुम्ही कधीच लोकांचे आवडते होणार नाही. म्हणून आयुष्यात मोठी ध्येय ठेवा, स्वतःला व्यस्त ठेवा, लोकांसाठी सतत उपलब्ध राहू नका, स्वतःला वेळ द्या आणि महत्त्व द्या. मग बघा लोक स्वतःहून तुमच्याकडे आकर्षित होतील. नंबर तीन, सगळे नाही पण स्वतःचे काही दोष लोकांना सांगा. मित्रांनो, कोणताही व्यक्ती परिपूर्ण नसतो, प्रत्येकात काही ना काही दोष असतात. आजकाल प्रत्येक व्यक्ती सोशल मीडियावर स्वतःला परफेक्ट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. यामध्ये तुम्ही अशी व्यक्ती बना जो दुसऱ्यांना आपले सगळे नाही पण काही दोष शेअर करेल.
तेव्हा मग लोक तुमच्या जवळ येऊ लागतात, कारण लोकांना असं वाटतं की तुम्ही सुद्धा त्यांच्यासारखे एक सामान्य व्यक्ती आहात. स्वतःबद्दल जास्त वाढून चाढून सांगू नका, जसे की मी हा आहे, मी तो आहे, अशी बडाई मारू नका. स्वतःचे काही दोष लोकांसोबत शेअर करा, ज्यामुळे लोकांच्या नजरेत तुमचा रिस्पेक्ट वाढेल. नंबर चार, जास्त बोलण्याची सवय. माझा एक मित्र आहे ज्याला जास्त बोलण्याची सवय आहे आणि म्हणून जिथे काही बोलण्याची गरज नसते तिथे सुद्धा तो बोलतो. अशामुळे लोक त्याची रिस्पेक्ट करत नाहीत, लोक त्याला किंमत देत नाहीत. आणि जेव्हा तो एखादी चांगली गोष्ट बोलतो जी खरोखरच चांगली असते तरी सुद्धा लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. दुसरीकडे माझा अजून एक मित्र आहे जो फार कमी बोलतो, पण जेव्हा तो बोलतो तेव्हा लोक त्याच्या गोष्टीकडे मन लावून ऐकतात आणि त्यांना महत्त्व देतात. सुद्धा जर जास्त बोलत असाल, जिथे आवश्यक नाहीये तिथे बोलत असाल आणि फालतूची बडबड करत असाल तर लोक तुमचा रिस्पेक्ट करणार नाही. म्हणून जिथे बोलायची गरज आहे फक्त तिथेच बोला. नंबर पाच, स्वतःचा प्रचार करणे टाळा. मित्रांनो, बरेच लोक असे असतात की स्वतःच्या अगदी लहान लहान गोष्टी सुद्धा खूप वाढवून चाढवून सांगतात. स्वतःचा अहंकार जपण्यासाठी ते इतरांचा अपमान करायलाही संकोच करत नाहीत. असं होतं की एखाद्या व्यक्तीकडे भरपूर पैसा आहे तर तो महागडी गाडी, कपडे अशा वस्तूंनी लोकांवर छाप पाडण्याचा प्रयत्न करत असतो. पण असे केल्याने लोक तुमच्यावर इम्प्रेस होत नाहीत तर तुमच्या पैशावर इम्प्रेस होतात. दुसरीकडे शांत आणि आत्मविश्वास असलेली लोक उगाच बडाया मारत नाही, पैसे असले तरी दिखावा करत नाहीत. उलट ते दुसऱ्यांची मदत करतात, दानधर्म करतात. आता विचार करा की जेव्हा ही गोष्ट लोकांना एकमेकांकडून माहिती होते तेव्हा ते त्या व्यक्तींचा आदर करतात आणि त्यांच्याकडे आकर्षित होतात. म्हणून तुम्ही स्वतःच आपल्याबद्दल काही बोलू नका, कोणत्याही गोष्टीचा दिखावा करू नका आणि बडाया सुद्धा मारू नका. तुम्ही तुमच्या कामाला बोलू द्या, तुमचे काम तुमच्या वतीने उत्तर देईल. लोक तुमची प्रशंसा स्वतःच करायला सुरुवात करतील. नंबर सहा, गोष्टी सोडून द्यायला शिका. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात अशा काही व्यक्ती असतील की ज्यांच्यासोबत तुमचं जमत नसेल, ज्यांच्यासोबत तुमचे रोज भांडण होत असतील, वादविवाद होत असतील, तर अशा परिस्थितीत गोष्टी सोडून द्यायला शिका. अशा लोकांपासून शक्यतो लांब राहत जा ज्यांच्यासोबत तुमचं पटत नाही किंवा ज्यांच्यामुळे तुमचा वेळ आणि ऊर्जा दोन्ही वाया जाते. नंबर सात, दुसऱ्याचा रिस्पेक्ट करा. मित्रांनो, हा शेवटचा पण खूप महत्त्वाचा पॉइंट आहे. जसा व्यवहार तुम्हाला स्वतःसाठी अपेक्षित असतो किंवा ज्या प्रकारच्या व्यवहाराची तुम्ही इतरांकडून स्वतःसाठी अपेक्षा करता त्याच प्रकारचा व्यवहार तुम्हाला दुसऱ्यासाठीही करावा लागेल. इतरांना सन्मान न देता तुम्हाला सन्मान कधीच मिळणार नाही आणि तरीही लोक तुम्हाला पसंत करतील असं तर कधीच होऊ शकत नाही. सन्मान कधीही मागून घेता येत नाही, तर तो कमवावा लागतो आणि स्वतःसाठी सन्मान मिळवण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांना सन्मान द्यावाच लागेल. लक्षात ठेवा, लोकांशी तसाच व्यवहार करा जसा तुम्ही त्यांच्याकडून स्वतःसाठी अपेक्षा करता. मित्रांनो, हे होते ते सात दृष्टिकोन ज्यामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील.